आपण मार्गशीर्ष महिना आणि अनघा देवीचा महिना म्हणून अनघा देवीचे अनेक उपासना करतोय. त्यामध्ये आता अनघा करुणा प्रार्थना आपण आज बघणार आहोत. अष्टपुत्रा सौभाग्यवती अनघस्वामी जिचापती, ऐसी अनघा भगवती तीसी नती पुनः पुन्हा. जय जय हो अष्टसूते अनघा अनघाशिनी दत्तकांते, त्वरे दावो नामाते संकटातून सोडवी. नित्य दे धन संपदा वारी दुःख आपदा, पुत्रपौत्रादि संपदा कुलशीला वाढवी. वाढो मान मर्यादा दिगंत यशोगाथा, नामशेष मनोव्यथा सत्क सत्कथा रुची वाढो. लाभावे संसार सुख अक्षय्य वंशपुत्रमुख, कुळाचार जपमख वंशवंशी अकल्प. मनवांछित संतती भार्या स्नुषा जामाती, घडो सुयोग्य संगती अं अंती होय श्रेयस्कर. लक्ष्मी असावी स्थिर कदा न त्यागो माझे घर, अलक्ष्मीचे दार नसो माझे घर. भूतबाधा निरसन अपमृत्यू निवारण, क्लेशकलह निरसोन सुखरूप ठेवावे. निरोगी असावे शरीर जीवन असेल तोवर, सुटा सुखे सुटावे शरीर नामानंदी तुझिया. माझी तुझी संतती कैशा पाप भोग पंक्ती, नागविती दिवाराती कष्ट होती असह्य. तू असता निधान आम्ही कैसे हीन दीन, कैसी होसील महान. पुत्र दुःखे गांजता दुरित बघे नासावे, कल्याण रूप असावे इच्छित ते लाभावे, ऐसे द्यावे वरदान. पुण्यरूप अखिलधरा सुख लाभो चराचरा, अविरोधे नारी नरा सुख लाभो अपार. दत्त म्हणी जे देणे ते तुझे सौभाग्य लेणे, मग भक्ता कैसे भिणे उणे नेणे कदापिही. श्री अनघा माता की जय. अनघा माता की जय. अनघा माता की जय.